सर्व प्रेक्षक बांधवांना प्रथमतः मानाचा जय भीम. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे बैलपोळ्याचा सण शेतकऱ्यांनी अतिउत्साहात साजरा केला आहे. वर्षभर शेतात शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी अपार कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा सच्चा मित्र बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवून गळ्यात चंगाळी, शिंगांना कलर, अंगावर कलरने विविध प्रकारची सजावट, अंगावर झुली या पद्धतीने बैल पोळ्यानिमित्त सजवून बैलांची बैल पोळ्यानिमित्त काही सदन शेतकऱ्यांनी बँड बाजासह वाजत गाजत आपल्या पशुधनाची गावातून मिरवणुका काढल्या आहेत. बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी बैलाची सजावट करून घरी पुरणपोळीचा स्वयंपाक करून सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांची विधिवत पूजा करून इतर पशुधनाची विधिवत पूजा करून बैलांना व इतर पशुधनांना पुरणपोळीचे जेवण दिल्यानंतर शेतकऱ्यांनी जेवण करून आपला उपवास सोडवला.
मी किशोर एकनाथराव जऱ्हाड पाटील, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. ह्या पोळ्याचं वैशिष्ट्य असं आहे, आमचं आश्वी बुद्रुक हे गाव पोळ्याच्या बाबतीत फार हे झाले आहे. इथे नगर जिल्ह्यात एक नंबरचं आहे. इथला एक नंबरचा पोळा असतो. इथे पाटलांना चार पाटलांना चार मान असतात. अनेक परंपरा म्हणजे आमचे आजोबा बी पोलीस पाटील होते, वडील पोलीस पाटील होते, चुलते पोलीस पाटील होते. त्यांच्या परंपरेनुसार हे चार पहिले बैल असतात मानाचे, ते त्यांना पहिला मान असतो, नंतर मग इतर लोकांचं असतं. या बाबतीत मानाच्या बाबतीत सर्व गावकरी सहकार्य करतात, मिटिंग घेतात. मिटिंग घेऊन स मानाचे पहिले बैल झाल्यानंतर इतरांचे बैल येतात, शांततेने येतात आणि शांततेने जातात. आणि हा पोळा पाहायला विशेषतः पुणे जिल्ह्यातले, नाशिक जिल्ह्यातले, औरंगाबाद जिल्ह्यातले आणि जवळपासचे संगमनेर तालुका, राहता, संगमनेर, पारनेर आणि सिन्नर या भागातून अनेक लोक हा पोळा बघायला येतात. आणि हा पोळा एक म्हणजे बघण्यासारखा असतो. इथं पारंपरिक वा वाद्य, द बैल सजवलेले, वेगवेगळ्या प्रकारचे बैल सजवलेले जातात. प्रति म्हणजे कोणाचा बैल जास्त स चांगला सजवला जातो हा दृष्टिकोन ठेवून, प्र स्पर्धात्मक दृष्टिकोन ठेवून बदलले सजवले जातात. वर्षातून हा एकच दिवस बैलांचा मान असतो. या बैलाची तयारी मा म्हणजे आठ दिवस अगोदरच चालते. बैलाची स त्यांना पाण्याने धुवून काढणे, त्यांना सा चांगल्या साबणीनं धुवून काढणे, हे आठ दिवस त्या बैलांची तयारी चालली असते. त्यांना खुराक देणे, हा प्रकार चालू असतो आणि त्याच्यामुळं हा एक वैशिष्ट्यपूर्ण नगर जिल्ह्यातला पोळा आहे आश्वी बुद्रुकचा आणि अनेक पिढ्यांना पिढ्या हा चालू आहे. ही परंपरा अनेक पिढ्या चालेल आणि भविष्यातच चालू राहील. या बाबतीत सर्व गावकरी, प्रशासनातले लोक, महसूल खात्याचे लोक, पोलीस खात्याचे लोक सर्व सहकार्य करतात आणि गावकरीसुद्धा या मानाच्या बैलांना सहकार्य करतात. कुणी आज आत्तापर्यंत अनुचित प्रकार वगैरे कधी घडलेला नाही, कुणी मानाच्या बाबतीत कधीही काही केलं नाही. उलट गावकऱ्यांचं म्हणणं आहे, ग्रामसभेत सांगतात ही मानाची ही परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवा, मान बंद करायचे नाही. कारण काही गावांनी मान बंद झालेले आहेत, काही गावांमध्ये मानांवरून मारामाऱ्या झालेल्या आहेत, पर खटले चालू आहेत, कोर्ट केसेस चालू आहे. पण आमच्या गावचं तसं नाही आहे. आमच्या गावचं सारं एकोप्याने सर्व राजकीय दृष्टिकोन सारे बाजूला ठेवून रा कुणी याच्यात राजकारण आणत नाही का काय आणत नाही, सर्व एकोप्याने हे मानाचा परंपरा ही कायमस्वरूपी चालू आणि भविष्यातही बी अशीच चालू राहणार आहे. आता आमचे पिढ्या चालू आहेत, आता युवक आहे आमचे बरेचसे, आताच ते सारे युवकसुद्धा ते उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये भाग घेतात आणि मानाची परंपरा कायम चालू ठेवतात. सर्व एकजुटीनं एकजुटीनं ही परंपरा कायमस्वरूपी अशीच चालू राहील अशी मी गवाही देतो. हा पोळ्याचा मान एक जे चार कुटुंब आहेत त्याच्यात एक नंबर जऱ्हाड पाटील कुटुंब, दोन नंबर होडगर पाटील कुटुंब, नंतर खेमनर पाटील आणि पिलगर पाटील या चार लोकांना या कुटुंबांना मान आहेत. यांच्या कुटुंबातल्या कोणाचा बी जऱ्हाड पाटील कुटुंब म्हणजे त्यांच्या कोणत्याही जऱ्हाड पाटलांचा बैल, त्याच्यानंतर होडगर पाटलांच्या कुटुंबातला कोणाचाही एक बैल, त्याच्यानंतर पिलगर पाटलांच्या कुटुंबातला एक बैल आणि त्याच्यानंतर खेमनर पाटलांचा एक बैल, असे हे चार बैलांना पहिले चार बैलचा मान झाल्यानंतर मग बाकीच्यांचे मानाचा होडगर म्हणजे जऱ्हाड पाटील, होडगर पाटील, पिलगर पाटील, खेमनर पाटील या सगळ्या कुटुंबांना मान आहे.
आत्ताच माझे मित्र किशोर पाटील जराड यांनी पोळ्याविषयी जी पूर्व पूर्वपारानुसार आलेली जी परंपरा आहे त्याची माहिती सांगितली. आमच्या आश्वी बुद्रुक गावचं वैशिष्ट्य म्हणजे हा श्रावण शु पौर्णिमे अमावस्येला येणारा पोळा हा पाहण्यासाठी पंचक्रोशीतून सगळ्या गावातून संध्याकाळी सहाच्या पुढे भरपूर गर्दी होते. दारूकाम, आतषबाजी याची रेलचेल असते आणि सर्व गाव एकोप्याने हा पोळा सण साजरा करतात. इथे कोणताही अनु अनुचित प्रकार घडत नाही. बैलांची जरी संख्या कमी झालेली असली तरी दुग्ध व्यवसायामुळे गायांचासुद्धा पोळा साजरा केला जातो.
सर बोला ना, सर बोला ना. इथं मारुती मंदिरापाशी.
प्रत्येक घरोघर आता ट्रॅक्टर असल्यामुळे ट्रॅक्टरांचासुद्धा पोळा साजरा केला जातो आणि हा आगळावेगळा पोळा नगर जिल्ह्यात जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि दिवसेंदिवस ही परंपरा कायमस्वरूपी अशीच राहील याची मी ग्वाही देतो.
मा हा मारुती मंदिरापाशी सर. आलेत का? बरं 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 मी बोलतो.